मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या. तुम्हाला महत्वाचा आधी एक सांगतो, या कायद्याविषयी किती समज गैरसमज झाले. ह्यो कायदा आणि याला कोणी चॅलेंज करू शकत नाही, हे तुम्हाला मी छाती ठोकून सांगतो. कारण ज्यावेळेस ही 11 वाजता आमच्याकडे घेऊन आली त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचे सगळे ज्येष्ठ वकील मी बोलवले, अभ्यासक बोलवले, तज्ज्ञ सुद्धा बोलवले आणि सगळ्यांनी 11 ते 3 वाजेपर्यंत एका एका शब्दाचा किसच पाडला. इतके एका एका शब्दावर तुटून पडले सगळे आणि एकूण सगळ्यांनी सांगितलं याला काहीच धोका नाही. आता ते आपले होते म्हणून म्हणजे, पण आज ज्या बाईट झाल्या, जे मतांतर त्याच्यावर झाले, घटना तज्ज्ञ म्हणते की याची व्याख्याच इतकी भयानक आहे की याला काहीच होऊ शकत नाही. त्यामुळं ही कायदा खूप मोठा तयार झालेला आपल्या समाजासाठी. तुम्ही थोडासा जरी शेतकरी असला तरी निवांत विचार करा, आपल्या लेकरांसाठी हा कायदा बनला आयुष्यभरासाठी किती मोठं काम या गावानं आणि या समाजानं केलं. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजानं खूप मोठा कायदा आहे. याच्यातून मराठ्यांच्या पोरांचं भविष्य आता थांबू शकत नाही. आता मराठवाड्यात काही नोंदी कमी होत्या, आपण त्यांना 1884चं गॅझेट घ्यायला लावलं. आता ते शिंदे साहेबांच्या समितीकडे देणार आहेत आणि ती समिती त्याला आता शासकीय दर्जा त्याला अगोदर द्यावा लागणार आहे, तरच ती घेत आहे. 1884च्या जनगणनेत सुद्धा कुणबीचे असंही त्याच्यात एक व्याख्या आहे, त्यामुळं तीही त्यांनी आता स्वीकारले. त्यामुळं मराठ्यांना मराठवाड्यातल्या अडीअडचणी होत्या त्या बी आता पूर्ण संपणार आहेत. मुंबई गव्हर्नमेंटचं गॅझेट सुद्धा आपण सरकारला घ्यायला लावलंय. तसं त्यांनी शासन निर्णय आपल्याकडं, शासन निर्णय नाही, त्यांनी तसं आपल्याकडं लेखी दिले आणि सातारा संस्थांचं गॅझेट सुद्धा ते स्वीकारणार आहे. आपलं एवढंच म्हणणं आहे की सगळ्या बाजूला मराठा आत गेला पाहिजे. क्युरिटी पिटिशनचा निकाल जरी आला तरी तेही आरक्षणात मराठ्यांना जाता येते आणि ओबीसी आरक्षणातूनही मराठ्यांचाच फायदा होतोय. आपल्या पोरांचा, आपल्या मराठ्यांच्या पोराचा चारही बाजूने फायदा कसा होईल याच्यासाठी हे आंदोलन खूप यशस्वी झालं. जवळपास काल 7 शासन निर्णय झाले. शासन निर्णय काल 7 झाले. त्याच्यात अधिसूचना 2 आहेत, राजपत्र 1 आहे, म्हणजे राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत अध्यादेशाचं सुद्धा पत्र फक्त आता कायद्यात रूपांतर होण्यासाठी अधिवेशनाची आवश्यकता आहे. तर अधिवेशन आता लगेच या फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात आहे, तेही कायदा लागून जाईल. म्हणजे 8, 12, 13 दिवसात आपल्या डोक्यावरचं सगळं वजन आता कमी होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.